कोरम मॉलतर्फे आयोजित मान्सून मॅरेथॉनमध्ये ११०० जण सहभागी, फिटनेसला चालना, सक्रिय जीवनशैली आणि सामाजिक उपक्रमांना चालना. कोरम मॉल या ठाण्यातील आघाडीच्या शॉपिंग आणि एंटरटेनमेंट डेस्टिनेशनने रविवारी 15 किमी मान्सून मॅरेथॉनचे आयोजन केले होते. या मॅरेथॉनमध्ये प्रोफेशनल, आंतरराष्ट्रीय धावपटू आणि दिव्यांग व्यक्ती सहभागी झाल्या होत्या. या मॅरेथॉनद्वारे फिटनेस आणि सामाजिक सहभागाचा प्रसार करण्याचे ध्येय ठेवण्यात आले होते. त्यात 5 किलोमीटर, 10 किमी आणि 15 किमी रनचे आयोजन करण्यात आले होते. तसेच वेगवेगळे वयोगट आणि फिटनेस पातळी असलेले ११०० जण त्यात सहभागी झाले होते. सकाळी लवकर सुरू झालेल्या या मॅरेथॉनसाठी सर्वजण कोरम मॉल येथे जमा झाले होते व तिथूनच मॅरेथॉनची सुरुवात करण्यात आली. मॉलने यापूर्वी विविध विक्रम नोंदवलेल्यांच्या सहकार्याने मॅरेथॉनचे आयोजन केले तसेच नव्या सहभागींना प्रेरणा दिली. यावेळी हीना भानुशाली आणि विवेक सोनी यांच्यासारख्या तज्ज्ञांनी फंक्शनल ट्रेनिंग घेतले तसेच फिटनेसकडे पाहण्याचा दृष्टिकोन ताकद, चपळाई आणि सहनशीलता यांनी परिपूर्ण असावा असे सांगितले. ठाण्यातील निसर्गरम्य मार्गाने या मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. उत्साही स्वयंसेवक आणि प्रेक्षकांनी सहभागींनी जोरदार चीअर करत फिनिशिंग लाईनपर्यंत टिकून राहण्याचा जोश वाढवला. मार्गावर ठिकठिकाणी पिण्याचे पाणी तसेच वैद्यकीय वस्तूंची सोय करून सहभागी रनर्सची सुरक्षा राखण्यात आली. मॅरेथॉननंतर कोरम मॉल येथे झालेल्या सेलिब्रेशनमध्ये लाईव्ह म्युझिक, आकर्षक उपक्रम तसेच रनर्ससाठी चविष्ट आणि पोषक अल्पोपहार ठेवण्यात आला होता. सहभागी झालेल्या प्रत्येकाला फिनिशर मेडल आणि त्यांच्या कामगिरीची प्रशंसा करणारे प्रमाणपत्र देण्यात आले. मान्सून मॅरेथॉन आयोजित करून आम्ही समाजात सक्रिय आणि निरोगी जीवनशैलीचा प्रसार करण्याचे आमचे ध्येय जपले आहे, असे देवा ज्योतुला, उपाध्यक्ष, रिटेल म्हणाले.
डॉक्टर शलाका बहाडकर, मी गायनेकोलॉजिस्ट आहे. मी ठाण्यामध्ये राहते आणि I routinely मॅरेथॉनमध्ये पार्टिसिपेट करते. कोरम ठाणे मान्सून 15K he run me second time करते आहे. लास्ट इयर पण केलेली. Last year also I got a podium. This year also I have got a podium in my age category. It is खूप चांगला रूट आहे ठाण्याचा, कारण लो अप्स अँड डाऊन्स आहेत, इन्क्लाइन्स आहेत, पण तरी पण it is बऱ्यापैकी झाडं आहेत किंवा सीनिक रूट आहे ठाण्याचा and I always enjoy doing it. ह्या रूट थोडासा टफ आहे, कारण एलिव्हेशन आहे, त्यामुळे या रनमध्ये पार्टिसिपेट करायच्या आधी प्रॅक्टिस करणं जरुरीचं आहे. जस्ट असं नाही की रनच्या आधी थोडे दिवस धावून आपण पार्टिसिपेट करू शकाल. It is always better that round the year आपण प्रॅक्टिस करा धावायची आणि मगच हा रन अटेम्प्ट केला.
वेल ऑर्गनाइज रन होती आणि I enjoyed running it. The only thing missing was पाऊस नाही पडला, मॉन्सून रन आहे तरी, बट होपफुली नेक्स्ट इयर पडेल.
मॅडम.
रन, धावणं किंवा एनी सॉर्ट, म्हणजे नुसतं धावणं नाही, ब्रिस्क वॉक करणं म्हणजे फास्ट चालणं किंवा धावणं हे डेफिनेटली आपले कार्डिओवॅस्क्युलर सिस्टमला मदत करतं, आपलं एन्ड्युरन्स बिल्डअप करतं, आपलं कार्डिओवॅस्क्युलर सिस्टमला बेनिफिट होतो त्यांनी आणि डायबिटीज, ब्लड प्रेशरसारखे जे आजार असतात त्यांना डिले करतं, म्हणजे त्यांना व्हायची शक्यता कमी करतं. So any sort of cardiovascular activity like running किंवा वॉकिंग डेफिनेटली करायला पाहिजे.
मॅडम, लोकांना तुम्ही म्हणजे तुमच्यासारख्या महिलांना किंवा लोकांना तुम्ही काय संदेश द्याल हा?
महिलांनी पण स्वतःकडे लक्ष द्यायला पाहिजे, स्वतःसाठी एक डिवोटेड टाईम स्लॉट काढायला पाहिजे की बिझी असतात मुलांमागे, नवऱ्यामागे, घरामागे, so they have to take out time for themselves की एव्हरी डे मी एवढा एक तास माझ्या स्वतःच्या हेल्थसाठी डिवोट करणार, मी या वेळात मला चांगलं वाटतं आणि माझ्या शरीरासाठी जे बेस्ट आहे, physical as well as mental, या गोष्टी मी करणार. सो डेफिनेटली सगळ्यांनी असं हे करायला, ठरवून करायला पाहिजे. घरच्यांचा सपोर्ट तर लागतोच, त्याशिवाय काही पॉसिबल नसतं. जसं माझं घरच्यांचा support, I am sure a lot of people will support the women in the house they want to run, so they should definitely run.